नमस्कार मित्रांनो, मी अनिल दातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, काही दिवसात मला बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स आणि कॉल आल्या की यावेळेस कांदा साठवणूक करणं योग्य आहे की सध्याच्या भावाच्या परिस्थितीत कांद्याला विकणं योग्य आहे. मित्रांनो, याविषयी जर आपल्याला उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला दोन तीन गोष्टीवर नजर टाकावी लागेल. ते म्हणजे मित्रांनो, सध्याचे बाजार समितीत चालू असलेले बाजारभाव आणि सध्या होत असलेली आवक आणि या आवकेचा पुढच्या एका महिन्यात किंवा दोन महिन्यात अजून काय याच्यावर परिणाम होईल, आवक वाढेल की आवक घटेल, आणि त्यासोबतच जो जून महिन्यानंतर कांद्याची आवक ही कमी होणार, तर मित्रांनो त्यानंतरही काय बाजारभाव राहू शकतात, त्याच त्याच हिशोबावर आपण ठरवणार आहोत की कांदा साठवणूक करणे योग्य राहील की की कांदा हा सध्याच्या बाजारभावाच्या परिस्थितीत विकणे हेच मित्रांनो योग्य राहील. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात विदर्भ असो, पश्चिम महाराष्ट्र असो की मराठवाडा असो, चाळीस ते पन्नास टक्के उन्हाळ कांदा हा संपलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, यावर्षी जो जे शेतकऱ्यांनी साठवणुकीला जास्त प्राधान्य दिलेलं नाही आहे. जेवढेही शेतकऱ्यांचा कांदा आतापर्यंत निघलेला आहे त्यातले नव्वद ते पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी कांदा हा थेट बाजार समितीत विकलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात आता मित्रांनो महाराष्ट्रातील कांदा तर बऱ्याच प्रमाणात मार्केटमध्ये जात आहे, पण आता कर्नाटकचा माल निघेल तर मित्रांनो हा माल बाजार समितीत आल्यानंतर बाजारभाव हे येणाऱ्या आठ पंधरा दिवसात शंभर ते दोनशे रुपयाने घसरू शकतात. म्हणजे स-, स-, सध्या मित्रांनो पंधरा सोळाशे रुपयांचे जे बाजारभाव चालू आहेत हे पुढच्या आठ पंधरा दिवसात तेराशे चौदाशे रुपयापर्यंत येऊ शकतात. तर तुम्हाला तेराशे चौदाशे रुपयाच्या दराने जर कांदा विकायचा असेल, तुम्हाला जर परवडत असेल तर तुम्ही मित्रांनो आता बाजार समितीत नेऊन विकू शकता, अन्यथा तुम्ही साठवणूक करू शकता. आणि मित्रांनो त्या, त्यानंतर मुद्दा आहे हा कांदा निर्यात बंदीचा. तर मित्रांनो आता निवडणुकाचं सत्रच चालू आहे आणि संपूर्ण देशामध्ये आचारसंहिता लागलेली आहे. तर मित्रांनो चार जूनपर्यंत जोपर्यंत नवीन सरकार सत्तेवर येत नाही तोपर्यंत कांदा निर्यात बंदी हटण्याची कुठलीही शक्यता नाही आहे. आणि म्हणूनच कांदा निर्यात उठल्यानंतर जे बाजारभावात वाढ होईल आणि शेतकऱ्यांना जो जो अजून मित्रांनो दिलासा मिळेल तो आता येणाऱ्या दोन महिन्यात हा आपल्याला दिसत नाही आहे. आणि यावर्षी सर्व महाराष्ट्रात किंवा भारतात आपण बघितलं तर उत्पादन हे मित्रांनो कमीच आहे. पण या उत्पादन कमी असतानाही या निवडणुकीच्या कारणाने थोडेसे महिना दोन महिना हे जे बाजारभाव आहे हे मित्रांनो दबावातच राहणार आहेत. आता जे पंधराशे सोळाशे रुपये चालू आहेत महाराष्ट्रात, याच्यात मित्रांनो शंभर दोनशे रुपये मागं मागं किंवा मित्रांनो शंभर दोनशे रुपये पुढे असेच बाजारभाव राहणार आहेत. पण मित्रांनो जसं चार जूनला लोकसभेचा निकाल लागेल आणि त्यानंतर मित्रांनो निर्यात बंदी हटेल की नाही हटेल या संदर्भात तर मी काही बोलू शकत नाही. पण मित्रांनो येणार त्यानंतर मित्रांनो जो जुलै ऑगस्ट महिना आहे याच्यात मित्रांनो कांद्याची प्रचंड टंचाई ही भासू शकते आणि त्यावेळेस मित्रांनो कांद्याला बाजारभाव हे तीन ते चार हजार रुपयादरम्यान राहू शकतात. आता मित्रांनो हे शेतकऱ्यांनी ठरवायचे आहे की सध्या जे पंधरा सोळाशे रुपयाचे बाजारभाव मिळत आहेत या बाजारभावाने जर तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही आता मित्रांनो विकू शकता, किंवा तुम्हाला या बाजारभावाने परवडत नसेल आणि तुमची साठवणूक करण्याची जर तयारी असेल तर तुम्ही जून जुलैपर्यंत वाट बघून त्यानंतर जर तुम्ही जून जुलैपर्यंत दोन ते तीन महिने कांदे साठवणूक केली तर तुम्हाला माझ्या अंदाजे एक चांगल्या प्रतीचा बाजारभाव हा मित्रांनो त्याला मिळू शकतो. म्हणून मित्रांनो तुम्हाला कशी वाटली ही माहिती, तुम्ही तुम्ही माझ्या माहिती दि माहिती सहमत आहात काय हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला मित्रांनो नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर जर जर तुम्ही आज प्रथमच आलेले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.